जागृती प्रतिष्ठान यांनी हे भव्य कथेचं आयोजन केलं. फार कौतुकाची गोष्ट आहे. मी आज काकांना विचारलं, काका हे जागृती प्रतिष्ठान म्हणजे जागृती कुठल्या मुलीचं नाव आहे की कुठल्या उद्देशानं आपण ठेवलं? तर मला ठाकरे काकांनी सांगितलं, नाही दीदी, जागृती म्हणजे समाजाची जागृती व्हावी, योग्य दिशेकडे आपला समाज वळावा या उद्देशानं आम्ही या प्रतिष्ठानाचं नाव जागृती प्रतिष्ठान असं ठेवलेलं आहे. आणि याचा मूळ पाया आपण पाहतो, वरती नाव आहे श्री जनाबाई तुकाराम ठाकरे हॉल, म्हणजे यांच्या माता पिताच्या नावावरती हे संस्थान आरंभ केलेलं आहे. वेदांचा सार जर पाहिला तर सत्यम वद धर्मंचर मातृदेवो भव पितृदेवो भव असं सांगितलेलं आहे. खूपच कौतुकाची गोष्ट आहे की आधी संकल्प केला, अनेक लोकांना एकत्रित आणलं, खरं त्यांना जागृत केलं आणि त्या प्रतिष्ठानाने अनेक कार्य अशी केलेली आहे. तसं फार मोठं गाव नाहीये, पण इथं जागृती मात्र फार मोठी झालेली आहे. म्हणून या जागृती संस्थानाचे जे अध्यक्ष आहेत ठाकरे काका किंवा इतर जे कोणी या प्रतिष्ठानाशी जोडलेले आहेत त्यांना मी मनपूर्वक अभिवादन करते की तुमचं कार्य जसं तुम्ही चालत आणलेलं आहे असं अजून वेगामध्ये आणि अत्यंत सुंदर रीतीनं काही विघ्न न येता गणपती बाप्पानं हे प्रतिष्ठान असंच चालू ठेवावं आणि अशीच जनजागृती होत राहावी. आजचा विषय सुद्धा म्हणून मी हाच निश्चय केला, उत्तिष्ठ जागृत. उत्तिष्ठ म्हणजे उठा, जागे व्हा, हाच आपला विषय आहे. आणि विषय काय घेणार? काका आले होते हैदराबादला आणि म्हणाले, दीदी भागवत करायचं, रामकथा करायची की काय करायचं? आमचा संकल्प असा आहे की शाळेच्या मुलांना मुख्य उद्देशून आणि त्यांच्या पालकांना देखील उत्तम असा उपदेश प्राप्त व्हावा. संपूर्ण वेदांचं सार हे भागवत आहे, भागवत श्रेष्ठच आहे, पण म्हणलं चला थोडंसं आपण वेगळं करू. रामाची कथा भागवतात आली तरी सुद्धा रामायणातला मुख्य भाग असा भागवतात नाहीये, म्हणून रामकथा कृष्ण कथा आणि हरिकथा. कृष्ण कथा म्हणजे महाभारताची कथा आणि हरिकथा म्हणजे श्रीमद भागवताची कथा. अशी राम कृष्ण हरी या तिघींचा जो संगम आहे तीच आपली ही कथा रामकृष्ण कथा आहे. बऱ्याच लोकांना वाटतं कृष्ण कथा म्हणजे श्रीमद भागवत, पण भगवान श्री कृष्णांना परिपूर्ण समजून घ्यायचं असेल ना तर फक्त भागवत ऐकल्यानं काही होणार नाही. भागवतामध्ये भगवान श्री कृष्णांच्या गोड गोड अशा लीला आहेत, पण परिपूर्ण कृष्ण कळायचा असेल तर महाभारताचं अध्ययन अवश्यंभावी आहे, अवश्य करावंच करावं. रामकथा शतकोटी प्रविस्तरम, अनेक रामायण आहेत, यातून आपल्याला रामकथा कळते. कृष्णकथा कळण्यासाठी भागवत आणि महाभारत. आपण एक मंत्र ऐकतो, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हा मंत्र कुठून आला? अनेक पुराणातून एक मंत्र दिलेला आहे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा आपल्या पुराणात आलेला मंत्र आहे. तर इतका मोठा मंत्र अनेक ऋषींनी विचार केला, कलियुगातल्या लोकांना शॉर्टकट फार आवडतो म्हणे. एखाद्या मुलाचं नाव संजय असेल ना तर आधी संजय म्हणायचे, शॉर्ट करायचे. पण आजकाल फारच फॅशन झाली आहे, तेवढं सुद्धा म्हणायला नको वाटतं. म्हणजे शहरातून मी ऐकते फक्त एस म्हणतात, हे एस म्हणजे फक्त सुरुवातीचं अक्षर, इतकं शॉर्टकट प्रिय झालं. तर आपले अनेक ऋषी जे होते, त्रिकालदर्शी होते, त्यांना असं जाणवलं की कलियुगाच्या लोकांना शॉर्टकट आवडतं ना, चला आपण या मंत्राचा शॉर्टकट करू. म्हणून हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, यातले तीन जे शब्द आहेत राम कृष्ण आणि हरी, या तिन्हींना एकत्रित केलं आणि भव्य मंत्र आपल्याला दिला रामकृष्ण. म्हणून आपली ही कथा जी आहे रामकृष्ण हरीची कथा आहे, पण शॉर्ट मध्ये नाव दिलं रामकृष्ण कथा.